नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
शेवगाव शहर व तालुक्यातील शेतकरी बांधवांच्या पोटखराबबाबत शेवगाव तहसील कार्यालय तसेच ग्रामीण रुग्णालयातील गलथान कारभाराच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आंदोलनाचा इशारा. बुधवार दिनांक 12/12/2024 रोजी शेवगाव तहसीलदार यांना शेतकरी बांधव तसेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या वतीनं गेल्या 4-5 महिन्यापूर्वी शेतकरी बांधवांनी शेतातील पोटखराब दुरुस्तीकरिता प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वात फॉर्म भरून दिले होते. याबाबत कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. याबाबत त्वरित दखल घ्यावी, अन्यथा सोमवार दिनांक 23/12/2024 रोजी शेवगाव तहसील कार्यालय येथे सर्व त्रस्त शेतकरी बांधव व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वात बोंबमारो आंदोलन करण्याचा इशारा लेखी निवेदनात दिला आहे. तसेच शेवगाव शहर व तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांची कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नाही. अरेरावीची भाषा करून रुग्णांना अपमानित केलं जात आहे. तसेच डॉक्टर वेळेवर उपस्थित नसतात. असले तरी डॉक्टर गोळ्या औषधे लिहून दिली तर मेडिकल स्टोअर्सचे कर्मचारी गोळ्या औषधे शिल्लक नाहीत असे सांगतात. या व इतर सुविधा त्वरित उपलब्ध करून द्याव्यात, अन्यथा वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते पदाधिकारी तसेच त्रस्त रुग्ण यांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक 30/12/2024 रोजी राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण यांच्या नेतृत्वात बोंबमारो आंदोलन करतील. होणाऱ्या परिणामास सर्वस्वी शासनच जबाबदार राहील असे लेखी निवेदनात देण्यात आलं आहे. माननीय पोलीस निरीक्षक साहेब शेवगाव पोलीस स्टेशन, माननीय उपविभागीय अधिकारी प्रांत पाथर्डी यांनाही निवेदन देण्यात आलं. यावेळी शेवगाव तालुका अध्यक्ष शेख प्यारेलाल भाई यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. या प्रसंगी युवा तालुका अध्यक्ष ऑगस्टिन गजभिव, शाखा अध्यक्ष शहादेव उर्फ माया डोळस, माणिकसिंग परदेशी, प्रमोद गजभिव, रवींद्र काते, शेख सलीम आलथाप, जनार्दन लव्हाळे व इतर सामाजिक कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
आज गुरुवार दिनांक 12/12/2024 रोजी शेवगाव येथील ग्रामीण रुग्णालय येथील जे मॅडम आहे कुमावत मॅडम, त्यांना आज या ठिकाणी एक वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे. निवेदनाचा संदर्भ असा आहे की शेवगाव शहर आणि तालुक्यामध्ये जे जे ग्रामीण रुग्णालय आहे त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये पेशंट गेल्यानंतर त्यांना आरेरावीची भाषा वापरणं किंवा औषध उपचार व्यवस्थित न करणं अशी आणि रुग्णांची हिंसाळ होते या ठिकाणी. या अगोदर सुद्धा वंचित बहुजन आघाडीने वेळोवेळी माननीय इथे जे मोठे डॉक्टर होते काटे साहेब त्यांच्याशी निवेदनावर चर्चा केली होती, परंतु बऱ्याच गावातील लोकांनी आमचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक किसन चव्हाण सर यांना ग्रामीण रुग्णालयासंदर्भात काही तक्रारी दिल्या आणि या तक्रारीची त्यांनी दखल घ्यावी या संदर्भात आपण या ठिकाणी निवेदन दिलेले आहे. विषय अतिशय महत्त्वाचा आहे. डॉक्टर चेकअप करतात, औषधं लिहून देतात, परंतु या मेडिकल स्टोअरमध्ये गेल्यानंतर ते म्हणतात हे औषध नाही, हे इंजेक्शन नाही, हे गोळ्या नाही. याचा अर्थ काय झाला? मग पेशंट येतात कशाला इतक्या लांब? आणि सर्वात महत्त्वाचं, शेवगाव शहर आणि तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे की इथले जे औषध गोळ्या आहेत, इंजेक्शन आहेत, ते बाहेर विकले जातात, अशी खूप मोठी चर्चा तालुक्यामध्ये आहे. या संदर्भात आम्ही एक निवेदन दिलं. या निवेदनाची दखल त्यांनी त्वरित घेण्यात यावी, अन्यथा सोमवार दिनांक 30/12/2024 रोजी प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वामध्ये या कार्यालयात जे त्रस्त रुग्ण आहेत, ज्यांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुविधा मिळत नाही, असे रुग्ण वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन करतील, अशाचं निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी शेवगाव तालुका युवा अध्यक्ष ऑगस्टिन गजभिव, तसेच शाखा अध्यक्ष प्रमोद गजभिव, त्यानंतर ढोरजळगाव शाखा अध्यक्ष शहादेव, त्यानंतर घोटण शाखा अध्यक्ष परदेशी साहेब या ठिकाणी सर्व उपस्थित आहे. आज शेवगाव तहसीलदार साहेब यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक लेखी निवेदन देण्यात आलेलं आहे. विषय असा आहे की गेल्या 4-5 महिन्यापूर्वी शेवगाव शहर आणि तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांनी पोट खराबा दुरुस्ती संदर्भात अर्ज भरून दिले होते. त्यावेळेस तहसीलदार साहेब म्हटले अर्ज भरून द्या, आम्ही ते मार्गी लावतो. विषय महत्त्वाचा असा आहे की ज्या शेतकऱ्यांनी फॉर्म दिलेले आहेत त्या शेतकऱ्यांना आणि अनेक आणखी काही शेतकरी आहेत त्यांना शासकीय अनुदानापासून वंचित राहावं लागत आहे. थोडक्यात सौर ऊर्जा प्रकल्प संदर्भात जी स्कीम आहे शासनाची ती थोड्याच कालावधीकरिता आहे आणि त्यांचा स्कीमचा त्यांना फायदा मिळत नाही. तसेच बँकेचं कोणत्याही प्रकारे लोन भेटत नाही, पीक विमा भेटत नाही आणि इतरही जे शासकीय योजना आहे शासनाकडून ते मिळत नाही. त्याच्यामुळं आज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. यामध्ये जर आपण हे 8 ते 15 दिवसामध्ये हा प्रश्न जर मार्गी लावला नाही तर वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष आदरणीय प्राध्यापक किसन चव्हाण सर यांच्या नेतृत्वामध्ये सोमवार दिनांक 23/12/2024 रोजी या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन करण्यात येईल. या संदर्भात माननीय उपविभागीय अधिकारी प्रांत साहेब यांनाही निवेदन दिलेलं आहे, शेवगाव पोलीस स्टेशन यांनाही निवेदन दिलेलं आहे, त्यानंतर पूर्ण सर्व पत्रकार बांधव यांनाही निवेदन देण्यात आलेलं आहे. ओके.
शेवगाव तालुका प्रतिनिधी आदिनाथ दिंडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.